नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भयंकर नर्सने माचीसची काडी पेटवली आणि आग लागली. वार्डमध्ये नेमकं काय घडलं? शाहिद कपूरच्या 500 कोटीचा सिनेमा अश्वत्थामाला लागला ब्रेक, मोठं कारण आलं समोर. व्हॉट्सअॅप स्टेटसवरून भाजपा उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी दिली जीवे मारण्याची धमकी. काकींना विचारणार नातवाचा पुळका का आलाय, अजित पवारांना शरद पवारांनी दिलं उत्तर. हृदयद्रावक ओव्हरटेक करताना क्रिएटाची ऑटोला धडक, अपघातात वधूवरासह 7 जणांचा मृत्यू. विधानसभा निवडणूक निकालानंतर सत्तेसोबत जाणार, प्रकाश आंबेडकरांचे मोठे संकेत. मुंबईतील 26/11 हल्ल्याच्या मास्टर माइंड बिनधास्त फिरतोय, पाकिस्तान जगाची दिशाभूल करतय. छत्तीसगडमध्ये मोठी चकमक, 5 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात जवानांना यश. महायुतीचे विलास भुमरे चक्कर येऊन कोसळले, हातपाय फ्रॅक्चर, उपचार सुरू, प्रचार थांबला. बुलढाण्यात पोलीस व्हॅन आणि पिकअपची समोरासमोर धडक, 2 पोलिसांसह तिघे गंभीर. माझ्या विरोधातील उमेदवार लवकर ठरवा, मीच तुतारीच्या नेत्याला सांगितलं, धनंजय मुंडेंचं मोठं विधान. लोकसभेला थोडी गंमत केली, विधानसभेला गंमत करू नका नाहीतर, अजित पवार बारामतीकरांना स्पष्टच बोलले. वोट जिहाद होणार असेल तर हे धर्मयुद्ध आहे, फडणवीसांनी ऑडिओ क्लिप ऐकवत दिला इशारा. बटेंगे तो कटेंगे महाराष्ट्राला पटणार नाही, भाजपाकडून जाणीवपूर्वक जाती धर्मामध्ये विष पेरण्याचे पाप, विश्वजित कदमांची घणाघाती टीका. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री, पण आरक्षणाचा प्रश्न भिजतच, खासदार नारायण राणे यांचा आरोप. महाविकास आघाडीच्या जाहिरातीवर ब्राह्मण समाजाचा तीव्र आक्षेप, बंदी आणण्याची मागणी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.